नमस्कार. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर माळेगावातील रंजन कुमार तावरे यांच्या गटाने नगरपंचायत निवडणुकीकरिता अजित पवारांशी हात मिळवणी करीत अभद्रयुती केल्याने संतप्त नागरिकांमधून एकच टीकेची झोड उठत होती. दरम्यान समस्त माळेगावकरांच्या भावनांना वाट करून देण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाने पवार साहेबांच्या आदेशान्वये जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली असून या अभद्रयुतीला चारी मुंड्या चीत करण्याकरिता चांगलीच कंबर कसली आहे. उल्लेखनीय बाब ही की गावात गावधनीवर चढ पाहुणा अशी चर्चा रंगलेली असतानाच शरद पवार गटाच्या वतीने नगराध्यक्ष पदाकरिता रुपेश साहेबू भोसले यांच्या नावाची घोषणा केल्याने माळेगावच्या सारीपाटावर चांगलंच ट्विस्ट आलंय. दरम्यान माळेगाव येथे कोर कमिटीच्या झालेल्या बैठकीत रुपेश साहेबू भोसले यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने पुरस्कृत उमेदवार म्हणून पक्षाचे माळेगाव शहर अध्यक्ष नितीन वसंतराव तावरे यांनी अधिकृत घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी नगराध्यक्ष पदासह काही अपक्षांना सोबत घेत अठरा जागांवर निवडणूक लढवण्याची अधिकृत घोषणा देखील केली आहे. यावेळी पक्षाचे जिल्हा समन्वयक राजेंद्र काटे, बारामती तालुका उपाध्यक्ष रामभाऊ वाघमोडे, मयूराप्पा भोसले, शरद बनकर, अजिंक्य वाघमोडे आदी मान्यवर उपस्थित होते. काय सांगाल, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, काय नेमकी भूमिका काय आहे शरदचंद्र पवार गटाची?
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही माळेगाव नगरपंचायतच्या प्रथम निवडणुकीला सामोरे जात आहोत. आमचे पक्षाच्या वतीने तुतारीच्या चिन्हावरती आम्ही नगराध्यक्ष पदासहित आम्ही निवडणूक हे लढवत आहोत आणि हे निवडणूक लढवताना काही जागा आम्ही अपक्ष उमेदवारांसाठी देणार आहोत. आम्ही काही अपक्ष लोकांशी आमची चर्चा झालेली आहे, ते आमच्याकडं येण्यास तयार आहेत. आमच्याकडे जे उमेदवार आहेत ते एकही कॉन्ट्रॅक्टर नाहीये. आमच्याकडे सर्वसामान्य जनतेतून आमच्याकडे हे लोक आहेत.
माळेगाव नगरपंचायतची निवडणूक आहे ही. आदरणीय पवार साहेब हे माळेगावचे पहि प्रथमतः आपले रहिवासी आहेत. आणि माळेगावच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षाध्यक्षच आज माळेगावमध्ये राहिला आहेत आणि आदरणीय ताई, आदरणीय साहेब, आदरणीय युगेंद्रदादा यांच्या नेतृत्वाखाली हा चाललेला शिस्तप्रिय असा पक्ष आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे युगेंद्रदादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षासहित नऊ दहा उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत आणि काही जागा ज्या आहेत त्या जागांच्या अनुषंगाने काही आमचेच आहेत, परंतु अपक्ष फॉर्म भरलेले आहेत. अशांनाही आम्ही समाविष्ट करून एक विकास आघाडी आम्ही शरदचंद्र पवार पक्ष आणि एक विकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत. आम्हाला खात्री की आदरणीय साहेब आणि आदरणीय ताई आणि युगेंद्रदा यांच्या नेतृत्वाखाली लढत असताना निश्चितच जनता आमच्या बरोबर कायमस्वरूपी उभी राहणार आहे आणि आम्हाला विजयाची शंभर टक्के खात्री. तरी आम्ही शिस्तप्रिय पक्ष असल्यामुळे आम्ही वरिष्ठांच्या आदेशावर चालणाऱ्या आमचे सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते वरिष्ठांच्या सांगण्यामुळे उद्या यदा कदाचित भविष्यात आमच्या साहेबांच्या अनुषंगाने किंवा काही आदेश आले तर त्या आदेशाचं पालन करून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना प्राधान्यानं अजितदादा पवार गट असेल किंवा रंजन कुमार तावरे यांचा आघाडी असेल, दोन मध्येच आमना सामना होईल अशी परिस्थिती होती. मात्र दरम्यानच्या काळामध्ये हे दोन्ही एकत्र आल्याचे चित्र असेल की ही कशी वाटते, ही जी युती आहे किंवा आघाडी आहे कसं
आता आपणच मागच्याच एका दोन महिन्यापूर्वी पाहिलं असेल, दोघं एकमेकांचे विरोधक म्हणून पाहत होतो आणि त्यावेळेस दादांनी प्रस्ताव दिला त्यावेळेस विरोधकांनी फेटाळला होता आणि आज परत तीच का व्हायला नको म्हणून बहुतेक त्यांची ती आघाडी झालेली दिसते. पण आम्ही मात्र स्वतंत्र लढलो होतो. स्वतंत्र लढत असताना कधीही आम्ही त्या दोन्ही आघाड्यांशी चर्चा न करता आम्ही लढलो. आम्ही आमचं अस्तित्व दाखवून दिलं होतं पवार साहेबांच्या पक्षाचं. त्याच्यामुळे ही जी ती त्यांची आघाडी ती आता ही आघाडी जनतेला आवडेल किती, कारण महिन्यापूर्वी तुम्ही एकामेकांच्या विरोधात बोलत होता आणि आज तुम्ही दोघं गळेत गळे घालून बोलणार आहात, ही आघाडी पचेल किती ह्या प्रश्न आहे पहिला.
आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार, योगेंद्रदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली शरदचंद्रजी पवार पक्षाचे वतीने आम्ही जे उमेदवार घोषित केलेले आहेत ते त्यांच्या आदेशाने आम्ही केलेले आहेत. मला एवढंच सांगायचंय की अपक्षांची मोड बांधून आम्ही सर्व एकत्र करून आता जे तुम्हाला उमेदवार सांगितले ते आमचे फिक्स शंभर टक्के आहेत आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या आमच्या रात्री मिटिंगा झाल्या तर त्यांचे बी आज रिझल्ट आम्हाला कळणार आहेत. शक्यतो आमचे सतरा अधिक एक उमेदवार होणार, ह्याच्यात काही बदल होणार नाही.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीने मी जाहीर करतो की ही जी निवडणूक आहे नगरपंचायतीची प्रथम निवडणूक ही आम्ही पूर्ण ताकदीने लढवत आहोत. हे लढवत असताना आमचा नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तर तो उमेदवार रुपेश साहेब भोसले हे आमच्याकडून नगर नगर नगरपंचायतील नगराध्यक्ष पद उमेदवार म्हणून आम्ही आज इथे जाहीर करतोय, अधिकृतरित्या तो जाहीर करतोय.
अधिकृत
त्याचप्रमाणे जे काही आणखीन काही जागा आमच्याकडे थोड्या शिल्लक आहेत, तर त्या जागेसाठी आम्ही काही अपक्ष
पत्रकार परिषद चालली.
उमेदवारांशी चर्चा झालेली आहे, तर ते आमच्याबरोबर यायला तयार आहेत. कारण जे कोणी अजून ज्यांना यायचं असेल तर त्यांच्यासाठी आमच्या पक्षाचे दरवाजे खुले आहेत, तर त्यांनी यावं आणि पवार साहेबांच्या, सुप्रियाताईंच्या, युगेंद्रदादा, रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा पॅनल उभा केलेला आहे. आणि ह्या निवडणुकीला शंभर टक्के माळेगाव हे लोकसभेला भरघोस मताने आमच्या उमेदवारांना निवडून दिलं, त्याच पद्धतीने हा माळेगावला माळेगावच्या उमेदवारांना सगळ्यांना हे माळेगावकर निवडून देतील याच अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपेश साहेब भोसले, नगर अध्यक्षासाठी मी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादानं व सुप्रियाताई युगेंद्र दादा यांच्या मार्गदर्शनाखाली जी होणारा आता माळेगाव नगरपंचायतीचे जे होणारा पॅनल आहे त्याचा मी नगराध्यक्ष म्हणून मी रुपेश साहेब भोसले हे तुमच्या समोर येत आहे.